महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज लाईव्ह. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणोबा डेव्हलपर्स. शिक्रापूरच्या कोयाळी पुनर्वसनाच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने शिष्यवृत्ती परीक्षेत राज्यात अग्रक्रम मिळवला. ही बाब शिरूर तालुक्याच्या दृष्टीने अभिमानास्पद असून शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या मेहनतीने कौतुक करावे तेवढेच कमी आहे, असे मत शिरूर हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक बापू पवार यांनी व्यक्त केलं आहे. शिक्रापूरच्या कोयाळी पुनर्वसन जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिष्यवृत्ती व नवोदय परीक्षेत यश मिळविलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभात आमदार पवार बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद सदस्या कुसुमताई मांढरे होत्या. शिष्यवृत्ती परीक्षेत या शाळेचे इयत्ता पाचवीचे एकोणसत्तर विद्यार्थी गुणवत्ता यादीत आले, हा राज्य पातळीवर विक्रम ठरला आहे. तसेच नवोदय विद्यालयाच्या प्रवेशासाठी या शाळेच्या चार विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. राज्यस्तरीय बालचित्रकला स्पर्धेत या शाळेच्या रितिका पाटील हिचा राज्यात द्वितीय क्रमांक आलाय. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा तसेच त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचा आमदार पवार यांच्या हस्ते सन्मान चिन्हे देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी पंचायत समितीच्या सदस्या जयमाला जकाते, उपसरपंच रमेश थोरात, ग्रामपंचायत सदस्य मयूर करंजे, सुभाष खैरे, त्रिनायन कळमकर, कृष्णा सासवडे, विशाल खरपुडे, पूजा भुजबळ, मोहिनी मांढरे, वंदना भुजबळ, सीमा लांडे, समता परिषदेचे संघटक सोमनाथ भुजबळ, स्पंदन मेडिकल असोसिएशनचे doctor Pawan Sonawane, doctor Ajinkya Tapkir, doctor Hemant Datkhile, उद्योजक माऊली थेऊरकर, मंदार पवार आदी उपस्थित होते. स्पंदन मेडिकल असोसिएशनच्या वतीने विद्यार्थ्यांना दहा हजार वह्या वाटपाचा शुभारंभ आमदार अशोक बापू पवार यांच्या हस्ते यावेळी करण्यात आला. या शाळेची गुणवत्ता पाहून राज्य सरकारच्या मॉडेल स्कूलमध्ये समावेश करण्यासाठी आपण शिक्षण मंत्र्यांकडे आग्रह धरणार आहोत. तसेच या शाळेच्या भौतिक विकासासाठी जी काही मदत लागेल ती करण्यासाठी मी नेहमी तत्पर राहील, असे आश्वासन आमदार पवार यांनी याप्रसंगी दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक संतोष विधाटे यांनी केले. सूत्रसंचालन आशा सकट व भोरकडे यांनी केले, तर सर्वांचे आभार गायकवाड यांनी मानले.
हे आगळं वेगळं चित्र आहे. मला वाटतं महाराष्ट्रात विधाटे सर शाळा ही दुसरी अशी नसेल. मला वाटतं की सोळाशे विद्यार्थी असलेली एकमेव शाळा आहे. मी अभिनंदन करतो सगळ्या शिक्षकांना.
कारण पालक ज्या वेळेला विद्यार्थी तिथं शाळेत टाकतो त्यावेळेला तो पूर्ण अभ्यास करत असतो की बुवा ह्या शाळेत मला प्रवेश पाहिजे, म्हणून ही संख्या वाढली जाते. मी त्या ठिकाणी मुख्याध्यापक संतोषजी विधाटे सर आणि त्यांचे सर्व शिक्षक बंधू भगिनी यांना मनापासून धन्यवाद देतो, कारण या ठिकाणी तुम्हाला जास्त काळ शिकवावं लागतं. इतर शाळेची तुलना करता तुमचे जे तास आहेत ते तुम्हाला कौटुंबिक तास कमी करून ह्या विद्यार्थ्यांच्यासाठी जास्त तास ज्याला योगदान तुम्हाला द्यावं लागतंय आणि तुम्ही मन लावून शिकवताय, म्हणून एकोणसत्तर विद्यार्थी आज शिष्यवृत्तीमध्ये उत्तीर्ण होतात. तीही अभिनंदनाची तुमची गोष्ट आहे. काही विद्यार्थी नवोदय विद्यालयामध्ये त्यांना प्रवेश मिळाला आहे. मी पाहिलं दोन कॅटेगरी दिसतात नवोदय विद्यालया विद्यालयासाठी, काही पात्र आहेत तर काही शिष्यवृत्तीमध्ये पण येऊन आणि त्या नवोदय विद्यालयालाही त्या ठिकाणी त्यांना प्रवेश मिळालेला आहे. आणि मला माहिती नव्हतं की मागाशी सरांनी सांगितलं की मला वाटतं फक्त आठच जिल्ह्यातली काहीतरी विद्यार्थी नाही वाटत, कळत नाही. विधानसभेत अनेक वेळेला अनेक चांगल्या गोष्टीवरती चर्चा चालती, त्यावेळेला जिल्हा परिषद शाळा म्हणली की एक टीकात्मक शाळेचं तिथं स्वरूप विधानसभेत येतं. अनेक लोक जिल्हा परिषद शाळेवरती टीका करत असतात. त्यावेळेला आम्ही काही असे आमदार आहोत की तिथं सातत्यानं जिल्हा परिषद शाळेची बाजू घेत असतो की या आमच्या तालुक्यामध्ये आणि कशा शाळा चालतात ते पहा. आणि निश्चितपणे आपण अत्यंत प्रामाणिकपणे शाळा चालवत आहे. ज्या वेळेला एवढे विद्यार्थी येतात त्यावेळेला ऍडमिशनच्या वेळेमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याची एक भावना आहे, तुम्ही ज्या वेळेला ऍडमिशनची स्पर्धा असती त्यावेळेला आमच्यासारख्यांचा बाहेरचा हस्तक्षेप आपण करून घेतला नाही पाहिजे. आमच्यासारख्यांचा तुम्ही हस्तक्षेप केला की त्याला रंग लागलेला असतो. कोणाला राष्ट्रवादीचा असेल, कोणाला भाजपचा असेल, कोणाला सेना असेल, इतर कोणता पक्ष असेल, असे रंग लागलेले असतात. आमच्या
महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी विशेष प्रतिनिधी गौरव भोर, शिक्रापूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.